पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर.
नांदीचे हे सूर ऐकू आले की संगीत वेडं मन आपोआप एका स्वप्नाच्या प्रदेशात जातं. तिथे त्याला ऐकू येतात बालगंधर्वांची वेगवेगळी अजरामर गाणी. भारतीय संगीताचं एक वेगळं घराणं त्यांच्यामुळे प्रस्थापित झालं आणि आजही या गंधर्व गायकीची मोहिनी ताजी टवटवीत आहे. 100हून अधिक वर्ष झाली तरी बालगंधर्व नावाचं ते सुंदर आणि सुरेल स्वप्न आपण विसरू शकत नाही.
गंधर्व गायकी असं जे आपण म्हणतो म्हणजे बालगंधर्वांनी जी संगीत रंगभूमीवर गायकी आणली, स्वतःची गायकी बनवली आणि ती अजूनही आपण ऐकतो, त्यांनी भारावून जातो. तर ती जी गायकी आहे तर त्याच्याविषयी थोडंसं बोलावं आणि गावं असा हा सिंपल उद्देश आहे.
आज 26 जून, बालगंधर्वांची 131वी जयंती. या शुभ दिवशी Jai Kajal निर्मित आणि Smrutigandha प्रकाशित GandharvaGaan या वेबसिरीजची घोषणा करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. दिनांक 15 जुलै 2019 या बालगंधर्वांच्या 52व्या पुण्यतिथी दिनी स्मृतिगंधच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवरून या मालिकेच्या प्रसारणाला सुरुवात होणार आहे. बालगंधर्वांबद्दल नुकतंच ऐकलं होतं की एक स्त्री भूमिका नाटकांमध्ये करणारे खूप प्रसिद्ध नट, याच्यापेक्षा जास्त काही माहिती नव्हतं.
हं. काय? हं.
आणि बालगंधर्वांवरचं पुस्तक गंधर्व गाथा भादखेरांनी लिहिलेलं माझ्या हातात पडलं. असं वाटलं की इतका मोठा कलावंत आपल्याकडे, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या मराठी मातीत होऊन गेला आहे आणि त्याच्याबद्दल त्याच्याच क्षेत्रात काम करणाऱ्या माझ्यासारख्या ढ मुलाला काही माहिती नाही, तर ते लोकांना कुठनं माहिती असणार.
हं, हं.
आणि मग त्यांच्यावरती वाचायला सुरुवात केली, लोकांना भेटायला सुरुवात केली आणि असं वाटलं की यांचं चरित्र लोकांसमोर आलं पाहिजे. गंधर्वांची महती आणि गायकी यांच्याबद्दल कितीही बोललं तरी कमीच आहे. ही वस्तुस्थिती असली तरी आम्ही हे शिवधनुष्य उचलण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत.
प्रश्न असा होता आणि ते बालगंधर्वांचं इतकं सगळं ऐकल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हा माणूस फक्त गायक नाही आहे, हा एक चमत्कार आहे.
हं. वाह! वाह!
आणि मी आधी म्हटल्याप्रमाणे की चमत्काराची प्रतिकृती नाही करतायत.
तर मला वाटतं आजच्या पिढीमध्ये तू एकटाच संगीतकार असायस की ज्याचं गाणं व्हर्च्युअल का होईना पण पडद्यावर बालगंधर्व गायले.
हो.
सकल हृदया चिन्मया सकल हृदया सकल हृदया सकल हृदया.